बाबा काद्री मशीद परिसरात राहणारे नरेश मस्के हे आपल्या कुटुंबियासोबत रविवारी रात्री नऊच्या सुमारास गाडीवरून बाहेर जाताना रस्ता न दिल्याने वाद झाला त्यानंतर तेथील दोन्ही गट आमने सामने आल्याने दगडफेक सुरू झाली यावेळी तेथील रिक्षा फोडली त्यानंतर ही गर्दी पंजाब तालीम परिसरात पोहोचली तेथे ते थांबलेल्या एका टेम्पोला लक्ष केले दोन्ही गटामधील ही धूमचक्री अर्धा तास सुरू होती माहिती कळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले लाठीमार करून जमाव पांगवला दोन्ही गटांनी तुफान दगडफेक करण्यास सुरुवात केली शिवाय मिळेल त्या साहित्याने एकमेकांच्या दिशेने भिरकवण्यात आले यात दगड वीट पेवर ब्लॉक काठ्या वापरण्यात आल्या यामुळे बाबा कादरी मशिद ते पंजाब तालीम परिसरात दगडांचा खच दिसून आला दरम्यान परिसरातील नागरिकांनी लगेच दुकाने बंद करण्यास सुरुवात केली दरम्यान याबाबत मस्के कुटुंबियांकडून तक्रार दाखल करण्यात येत आहे दरम्यान पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांनी घटनास्थळी जाऊन शांतता बाळगण्याचे आवाहन केले सोलापूर शहरात पंजाब तालीम एरियामध्ये एका ठिकाणी जाण्यासाठी रस्ता नाही या कारणासाठी एका मोटरसायकल स्वाराने तिथे थांबलेल्या घोळक्यासोबत वाद घातला त्या वादाचं पर्यावसन भांडणामध्ये झालं त्या घोळक्यानी त्या संबंधित मुलाला मारहाण केली आणि मग त्या मुलाच्या सुद्धा दहा बारा मुलं येऊन दोन्ही गटांनी एकमेकांवर दगडफेक केली या दगडफेकीमध्ये एक मोटरसायकल एक फोर व्हीलर याचं नुकसान झालेलं आहे याच्यामध्ये कुणी गंभीर जखमी नाही या दगडफेकीमध्ये एक जण किरकोळ जखमी आहे यासंदर्भात योग्य ती कायदेशीर कारवाई गुन्हे दाखल करून करण्यात येत नाही अजून कुणाला ताब्यात नाही घेतलेलं एक फक्त व्यक्ती ताब्यात आहे एका बाजूनी दुसऱ्या बाजूनीसुद्धा अजून तपास सुरू आहे माहिती काढण्याचं काम चालू आहे कपूरकरांनी कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नये वैयक्तिक वादातून सदरचा गुन्हा घडलेला आहे कुठल्याही स्वरूपाचं याला कम्युनल अँगल देण्यात येऊ नये निव्वळ वैयक्तिक वादातून झालेला गुन्हा आहे याबाबत संबंधित लोकांवर योग्य ते कायदेशीर कारवाई निश्चित होईल अफवांवर विश्वास ठेवू नका असेही ते म्हणाले